नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं प्रणव लाड युट्यूब चॅनलमध्ये. आता सगळी पोरं आमची जमलेली आहे. आता गावदेवी मंदिरात आरती करून, मारुती मंदिरात आरती करून मग आम्ही जिथे प्रॅक्टिस करतो ती मानाची अंडी फोडणार आहेत आणि नंतर पुढचं नियोजन बघूया. बघूया तुम्ही.
बजरंग बली की जय. बोल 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 बजरंग बली की जय.
क्लिअर कट बोलतो, कारण आपण गाडी केलेली ना टेम्पो.
अंडीची मीटिंग चालू आहे.
गाडी घ्यायची असेल तर घ्या, काय म्हणत नाही मी. पण गाडी कोणी बाहेर चालू नाही पाहिजे. आपापल्या जबाबदारीवर गाडी घ्या.
ओव्हरटेक करू नका, शक्यतो कोणाला ओव्हरटेक.
आणि अशी वेळ आणू नका. इथे आणले.
मानाची अंडी फोडायला आम्ही आलो आहे. बघू शकता मानाची अंडी.
मेरा सच है कहना, थोड़ा बच के रहना, मत मचाना अभी शोर, मत मचाना अभी शोर. और आया है माखन चोर, गली में आया है माखन चोर, ए आया है माखन चोर, गली में आया है माखन चोर. माझा शिरगांव गोविंदा पथक आलाय, देखो हा माखन चोर. माझा शिरगांव गोविंदा पथक आलाय, देखो हा.
माखन चोर.
पण घे ना, मग येडा आहे का?
भले असू द्या हंडी उंचावरती, आमच्या पथकाला नाही हो भीती, आमच्या पथकाला नाही हो भीती, आमच्या पथकाला नाही हो. अहो एकमेकाचे हे सोबती, आमचे गोविंदा आहेत किती, आमचे गोविंदा आहेत. अहो उंचावर लावाया थर, बघा दावी ती सारे जोर, बघा दावी ती सारे जोर. अरे माझा शिरगाव गोविंदा पथक आलाय, देखो हा माखन चोर. माझा शिरगाव गोविंदा पथक आलाय, देखो हा माखन चोर. माझा शिरगाव गोविंदा पथक आलाय, देखो हा माखन चोर. माझा शिरगाव गोविंदा पथक आलाय, देखो हा माखन चोर.
सात तर करण्याचा प्रयत्न करतात माझा शिरगाव. पूर्णपणे आता सज्ज झाले, त्यामुळे विलंब नको आहे. दोन चान्स असतील, याची आपण नोंद घ्यायची आहे.
का रे, तुम्ही पाठी काय आहेत? पुढे जावा ना. हा राज, राज कुठे गेला राज?
अहो लावून थर एकावर एक चढून जातील ते पटपट. माझा शिरगाव वाणी नाही गोविंदा कोणी, मत करना किसी ने और, मत करना किसी ने और. और आया है माखन चोर, गली में आया है माखन चोर. आज आया है माखन चोर, गली में आया है माखन चोर. माझा शिरगाव गोविंदा पथक आलाय, देखो हा माखन चोर. माझा शिरगाव गोविंदा पथक आलाय, देखो हा माखन चोर. मेरा सच है कहना.
माझा शिरगाव या गोविंदा पथकाला देखील आपण सन्मानित करतोय. जय भोले गोविंदा पथक यांनी देखील 5 थराची सलामी दिली आहे. त्यांनाही आपण
माझा शिरगाव वाणी नाही गोविंदा कोणी, मत करना किसी ने और, मत करना किसी ने और. और आया है माखन चोर गली में, आया है माखन चोर, आज आया है माखन चोर गली में, आया है माखन चोर. माझा शिरगाव गोविंदा पथक आलाय, देखो हा माखन चोर. माझा शिरगाव गोविंदा पथक आलाय, देखो हा माखन चोर. मेरा सच है कहना, थोड़ा बच के रहना, मत मचाना अभी शोर, मत मचाना अभी शोर.
आरामात. बघा, 20, 19.
बरं बोल पाण्या बोल भाई, तू थांब साईडला, मग आपण पाठवून जाऊ. थांब, जाऊ दे, साईडला घे तू, साईडला घे. थांब, यांना लावू दे पुढे पोरांना वाजता. आता चल पुढे.
आपल्या बदलापूर शहरामध्ये क्रेनची सर्व्हिस देणारे हेमंतजी भोईर हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत.
ए उभा, किती मारतोय? अरे अरे अरे, आरामात आरामात.
कृपया सर्व व्हॉलेंटियर्सना विनंती.
घे. अरे तुझा हात घे तिकडं. हा, हे आज लाईनीत उभे ते ना सगळे. आता बरोबर आहे.
सपोर्ट झाला अरे. प्रमाद होईल. अरे.
1, 2, 3, 4, 5. Come on DJ.
प्रथम प्रतिष्ठा आपण आपल्या ट्रॉफी घेऊन जायची आहे चॅम्पियन.
त्यांच्या माध्यमातून आपण पाहतोय खरं तर हा दहीहंडी उत्सव सोहळा आपल्याला पाहायला मिळतोय. 1, 2, 3, 4.
ट्रॉफीसाठी फोटो काढायला लाईन बघा.